नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी WRD department अंतर्गत प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. ती म्हणजे प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांची निवड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याच रिगार्डिंग ही महत्त्वाची अपडेट तुमच्यापर्यंत मी शेअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला या भरतीसंदर्भात कोणत्या पदांकरिता नियुक्तीचे आदेश जे देण्यात आलेले आहेत ते समजेल. तर पहा, नागपूर परिमंडळ अंतर्गत या ठिकाणी ही अपडेट प्रसिद्ध झालेली आहे. कालवा निरीक्षक गट क या पदासाठी जलसंपदा विभागाअंतर्गत प्रतीक्षा यादीमधील नामनिर्देशनाने तात्पुरती नियुक्तीकरिता शिफारस करण्याबाबत हे विषय या ठिकाणी मांडण्यात आलेला आहे. यासोबतच विद्यार्थी मित्रांनो, कालवा निरीक्षक गट क या पदासाठी प्रतीक्षा यादीमधून निवड झालेल्या उमेदवारांची यादी देखील या ठिकाणी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तसेच त्यांच्या नावाच्या समोर कुठलं सर्कल त्यांना जॉईनिंग संदर्भाचे ठिकाण आहे ते देखील या ठिकाणी नावाच्या समोर देण्यात आलेलं आहे. ठीक आहे, तर पहा विद्यार्थी मित्रांनो, जे काही अपडेट आहे WRD department अंतर्गत यायला सुरुवात झालेली आहे. अर्थातच जे काही माजी सैनिक उमेदवार आहेत त्या जागा वॅकंट राहिलेल्या होत्या आणि त्या जागा या ठिकाणी सर्वसाधारण मेरिटनुसार, गुणवत्ता यादीनुसार, सामाजिक समांतर आरक्षणानुसार त्या भरण्यात येत आहेत आणि प्रतीक्षा यादीमधील उमेदवारांना त्या ठिकाणी प्राधान्य दिलं जात आहे. ठीक आहे, तर पहा, कालवा निरीक्षक गट क या पदासाठी वेतन स्तर जे आहे ते S6 नुसार असणार आहे आणि पे स्केल पहा 19,900 ते 63,200 एवढी वेतन श्रेणी कालवा निरीक्षक या पदासाठी दिली जात आहे. ठीक आहे, तर पहा त्यानुसार महत्त्वाचं म्हणजे काय, तर पहा तुमची जी काही यादी आहे या ठिकाणी देण्यात आलेली आहे, यामध्ये किती उमेदवारांचा समावेश करण्यात आलेला आहे ते आपण थोडंसं जाणून घेऊया. तर पहा, ओके, सो जवळपास 13 उमेदवार या ठिकाणी आहेत. 13 उमेदवारांचं सिलेक्शन या ठिकाणी प्रतीक्षा यादीमधून कालवा निरीक्षक या पदासाठी करण्यात आलेलं आहे. नागपूर परिमंडळ अंतर्गत ही अपडेट आलेली आहे. ठीक आहे, तर पहा यामध्ये तुम्हाला चेक करताना तुमचं जे काही डिटेल्स आहे ते या ठिकाणी शो होत आहे. रिझर्वेशन कॅटेगरी, कुठल्या कॅटेगरीमधून तुम्ही अर्ज दाखल केलेला आहे आणि कुठलं रिझर्वेशन तुम्हाला क्लेम झालेलं आहे ते देखील या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर तुम्ही पाहू शकता. ठीक आहे, आणि तुम्हाला किती मार्क्स पडलेले आहे आणि तुमचं सिलेक्शन कॅटेगरी, कुठल्या कॅटेगरीमधून तुमचं सिलेक्शन झालेलं आहे ते देखील तुमच्या नावाच्या समोर या ठिकाणी तुम्हाला शो होत आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे काय, तर तुम्हाला कुठलं सर्कल रिकमेंडेड झालेलं आहे ते तुम्हाला या ठिकाणी तुमच्या नावाच्या समोर पाहायचं आहे. ठीक आहे, Superintending engineer Bhandara, irrigation circle Bhandara. ठीक आहे, यामध्ये हे अशा प्रकारे तुम्हाला चेक करायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, इतरही परिमंडळाअंतर्गत अपडेट यायला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला अपडेट राहावं लागेल. ओके, सो यात काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती देखील देण्यात आलेल्या आहेत, ते तुम्हाला फॉलोअप करायचं आहे. ओके, सो जे काही अटी आहेत त्या काळजीपूर्वक वाचन केले असून आदेशातील सर्व अटी मला मान्य आहेत अशा प्रकारचे तुम्हाला बंदपत्र संबंधित उमेदवारास कामावर रुजू होण्यापूर्वी 100 रुपयाच्या स्टॅम्पवर लिहून द्यावयाचं आहे आणि त्यानंतरच त्याला कामावर रुजू होता येईल असं देखील या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. ह्या काही महत्त्वाच्या अटी आणि शर्ती आहेत. या पुढील प्रोसेस काय असेल ते देखील आपण नवीन व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ जर तुम्ही नवीन चॅनलवर पाहत आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ठीक आहे. आणि विशेष म्हणजे विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला काय करायचं आहे, मेल ID check करत राहायचं आहे. जे काही अपडेट संदर्भाच्या किंवा जॉईनिंग संदर्भाच्या WRDकडून अपडेट येत असतात त्या तुम्हाला स्पॅम फोल्डरमध्ये पाहावयास भेटत आहे. ठीक आहे. सो माहिती समजली असेल लाईक जरूर करायचं आहे आणि विद्यार्थी मित्रांनो, नवीन जर तुम्ही चॅनल पाहत असाल चॅनलला सबस्क्राईब जरूर करायचं आहे. ओके, भेटूयात नेक्स्ट अपडेट घेऊन नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.